Parbhani शहर राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित शालेय विद्यार्थ्यांची भव्य चित्रकला स्पर्धा संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त Parbhani शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन प्रथम महापौर तथा शहर जिल्हाध्यक्ष प्रतापभैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज रविवार सत्तावीस जुलै रोजी व्यंकटेश मंगल कार्यालय येथे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा पाचवी ते सातवी लहान गट, आठवी ते दहावी मोठा गट या दोन गटात मुले आणि मुलींसाठी स्वतंत्र होती. या चित्रकला स्पर्धेत जवळपास पंधराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. या स्पर्धेतील विजेत्यांना रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी प्रतापभैया देशमुख, ज्ञानेश्वर नाटकर, नंदाताई राठोड, रोहन सामाले, संजय कदम, शंकर भागवत, दीपक वारकरी, राजेंद्र वडकर, माजी नगरसेवक पंजाब पतंगे, राजू शिंदे, बबन मुळे, चांदुराम बोराडे, बबन मकासरे इतर मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. स्पर्धेचे सूत्रसंचालन प्राध्यापक रामेश्वर आवरगण आणि आभार प्रदर्शन सुदाम तुपसुमंद्रे यांनी केले आहे.